नमस्कार. मराठी साहित्य व कला मंच सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेत मी लोपामुद्रा शहारे सहभागी होत आहे. कवितेचा विषय आहे रोजगार आणि शीर्षक आहे चटई. निर्धनाच्या हो साथीला चटईचा रोजगार, निर्धनाच्या हो साथीला चटईचा रोजगार, तोच होता गरिबांच्या जगण्याचा हो आधार, जगण्याचा हो आधार. घरातील पुरुष मंडळी बांबू पत्ती छिलायची, घरातील पुरुष मंडळी बांबू पत्ती छिलायची, घरातील स्त्रिया त्यांची चटई हो विणायची, चटई हो विणायची. परंतु तो रोजगार झाला आहे आता बंद, परंतु तो रोजगार झाला आहे आता बंद, काय करावे कळेना, आता मती झाली मंद, आता मती झाली मंद. आता झालेत सगळे निर्धन आणि बेरोजगार, आता झालेत सगळे निर्धन आणि बेरोजगार, कामधंदा मिळत नाही, फिरत आहेत मारामार, फिरत आहेत मारामार. आता होणार शिवकृपा सुरू करण्या रोजगार, आता होणार शिवकृपा सुरू करण्या रोजगार, शिव उद्योग संघटना त्यांना देणार आधार, त्यांना देणार आधार. धन्यवाद.